जवळजवळ निम्मे आयपीएल संपत आले आहे. काही टीमांच्या सहा मॅचेस झाले आहेत, काही टीमांच्या सात मॅचेस झालेल्या आहेत. तर पॉईंट टेबलमध्ये कोणाचे वर्चस्व आहे, कोणत्या टीमा टॉप चारच्या दिशेने वाटचाल करत आहेत आणि कोणत्या टीमा टाटा बाय बाय या आयपीएलमधून होण्याच्या मार्गावरती आहेत, पण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, या आयपीएलमध्ये सर्व टीमच्या 14-14 मॅचेस होतात. 14 मॅचेसपैकी काही टीमांच्या सहा मॅचेस संपल्या आहेत, तर काही टीमांच्या सात मॅचेस संपल्या आहेत. तर यामध्ये कोणाचे वर्चस्व आहे आणि कोणाला टॉप चारमध्ये जाण्यासाठी कोणती रणनीती आखावी लागेल आणि आणखीन किती सामने जिंकावे लागतील, हे आपण पाहूया. तर मित्रांनो, पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे सहा सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजयी आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 8. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 8. आठ सामन्यापैकी चार सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. मित्रांनो, 16 पॉईंटमध्ये टीमा टॉप चारमध्ये क्वालिफाय करतात. तर सर्व टीमला 16 पॉईंट करणे आवश्यक आहे. 16 पॉईंट होण्यासाठी किमान 14 मॅचेसपैकी आठ सामने टीमांना जिंकावे लागतात. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजयी आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 8. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 9. नऊ सामन्यापैकी त्यांना चार सामने दिल्ली कॅपिटल्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचेही सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजयी आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 8. तर त्यांना अजून आठ सामन्यापैकी चार सामने त्यांनाही टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर चौथ्या क्रमांकावर आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजयी आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 8 पॉईंट आहेत. त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 7. सात सामन्यापैकी चार सामन्यामध्ये त्यांना विजयी संपादन करणे आवश्यक आहे. टॉप चारमध्ये जाण्यासाठी त्यांना चार सामने अजून जिंकावे लागतील. तर पाचव्या क्रमांकावर आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे सहा सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 6. त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 8. आठ सामन्यापैकी पाच सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर सहाव्या क्रमांकावर आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजयी आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 6 पॉईंट आहेत. त्यांचे सामने अजून आहेत शिल्लक 9. नऊ सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये त्यांना विजय संपादन करावा लागेल. तर सातव्या क्रमांकावर आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यामध्ये 2 सामन्यामध्ये विजयी आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 4. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 8. 8 सामन्यापैकी 6 सामने त्यांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर आठव्या क्रमांकावर आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे 6 सामने झाले आहेत. 6 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजयी आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 4. तर राजस्थान रॉयल्सचे 8 सामने शिल्लक आहेत. 8 सामन्यापैकी त्यांना 6 सामने त्यांनाही टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर सनरायझर्स हैदराबादचीही तीच अवस्था आहे. त्यांचेही 6 सामने झाले आहेत. 2 सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्यांचे पॉईंट आहेत 4. त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 8. 8 सामन्यापैकी त्यांनाही 6 सामने जिंकावे लागतील. तर 10व्या क्रमांकावरती आणि पॉईंट टेबलच्या तळाला आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचे 7 सामने झाले आहेत. 7 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजयी आणि 5 सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 7. तर 7 चेन्नई सुपर किंग्सला जर पॉईंट टॉप 4मध्ये जायचे असेल तर 7 सामन्यापैकी 7 सामने त्यांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर मित्रांनो, असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, टॉप 4मध्ये कोणत्या टीमा पोहोचतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.